कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे कुंभ राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल, त्यात मार्ग निघत नाही आहे, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला अतिशय उत्तम आणि मोलाचा सल्ला देतील, ज्यांना आपल्या जीवनामधील त्रास असेल, संकट असेल, अगदी सर्व गोष्टींवरती तुम्हाला मार्ग मिळेल. या संपूर्ण महिन्यात काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येतो आहे. 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतो आहे. 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतो आहे. 14 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येतो आहे. 29 जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीला आपलं वास्तव्य करतोय. या सगळ्या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान या स्थानाला आपण लग्नस्थान असं म्हणतो. तसं पाहायला गेलं तर कुंभ राशीवाल्या लोकांचे संकट दूर होऊन चांगल्या दिवसांची सुरुवात झालेली आहे. शनी महाराज राजयोगात असल्या कारणानं किती संकट आलं ना, शेवटी त्यात मार्ग निघतोच आणि या संकटातनं ते तरुण जातात. याचा अनुभव, याचा प्रत्यय या जून महिन्यात तर बाकी अगदी खूप येणार आहे. तंतोतंत आणि पदोपदी तुम्हाला पाहायला मिळेल. असं वाटतं हे कार्य होणारच नाही, याचं आपल्याला काही मार्ग यातनं सापडणारच नाही, परंतु लग्नातले शनिदेव हे राजयोगात आहे, शश नावाच्या त्यांच्या स्वराशीमध्ये, त्यामुळे ते कार्यसिद्धी देतात, अनेक विचार देतात, अनेक व्यापार उद्योगधंद्यांच्या संधी उपलब्ध करून देतात, आलेल्या कार्यामध्ये मार्ग देतात. असा अनुभव तुम्हाला या महिन्यात खूप पाहायला मिळेल आणि अनुभवायला मिळेल. द्वितीय स्थान या स्थानाला आपण धनस्थान म्हटलेलं आहे आणि या धनस्थानाचा स्वामी गुरुदेवता हा चतुर्थात आलेला आहे. आपल्या ऋषीमुनींनी कुंडली शास्त्राची रचना आपल्या जीवनातील असलेल्या प्रत्येक शरीराच्या संदर्भामध्ये असेल, जीवनातील प्रत्येक गोष्टी घटना असेल, ह्या तुम्ही या कुंडली शास्त्राच्या माध्यमानं त्यात मार्ग तुम्ही भेटवू शकतात किंवा त्यातनं लाभ तुम्ही जीवनाचा घेऊ शकतात.
धनेश चतुर्थात येणं मित्रांनो ही गोष्ट राजयोगाची. म्हणजे कशी, मनामध्ये बऱ्याच दिवसाची इच्छा होती मी घर घेऊ की नको घेऊ, त्यामध्ये मार्ग मिळणार आहे. स्वहिमतीनं तुम्ही घर घेणार आहात. मला जमीन घ्यायची इच्छा होती, व्यवहार झालेला होता, मार्ग निघत नव्हता, तो ह्या जून महिन्यात निघणार आहे. याचबरोबर आईला तीर्थयात्रेला घेऊन जायचं होतं, ती गोष्ट तुमची होणार आहे. मला गाडी घ्यायची होती, वाहन म्हणजेच काय, पूर्वी होतं माझ्याकडे, पण माझ्या मनात अशी इच्छा होती की मला चांगल्यातली गाडी असेल, मग ती 2 चाकी असेल, 4 चाकी असेल, आणि समाजामध्ये एक प्रतिष्ठा प्राप्त होण्याच्या दृष्टीनं हा योग अतिशय उत्तम आहे. धनाच्या दृष्टीनं धनेश चतुर्थात येणं म्हणजे घरातील सगळ्या गरजा असेल, आवश्यकता असेल त्या परिपूर्ण होणं. मनात आणण्याचा उशीर आहे कुंभ राशीच्या लोकांनी की मला हे करायचंय, ते पूर्ण होणार आहे. वाचा सिद्धी याला आपण असं म्हणू शकतो की ती परिवारासाठी तुम्हाला अनुभवायला आणि याचबरोबर जीवनात उपभोगायला ती गोष्ट मिळणार आहे. तृतीय स्थानाचं तर काय विचारायचं मित्रांनो, पराक्रम स्थानाचा मंगळ ग्रह 1 जूनपासनं कुंभ राशीच्या पराक्रमामध्ये स्थित आहे. लढेल पण वाकणार नाही अशी जी परिस्थिती आहे ती कुंभ राशीच्या लोकांची या महिन्यामध्ये आहे. करत राहणार आहे, मागे वळून बघणार नाही आणि त्याच तुमच्या असलेल्या इच्छाशक्तीमुळे, कार्यतत्परतेमुळे तुम्ही जीवनात पुढे जाणार आहात. ज्या मुलांनी पोलीस भरतीमध्ये परीक्षा दिलेली असेल 100% ते पोलीस होणार आहे. ज्या मुलांनी IT engineer, computer क्षेत्र, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असेल, मेकॅनिकल इंजिनियर्स असेल किंवा अजून काही, या परीक्षांमध्ये ते यशस्वी होणार आहात. कॅम्पस थ्रू सिलेक्शन त्यांचं होईल. ज्या मुलांनी आर्मीमध्ये जाण्यासाठी प्रयत्न केलेला असेल त्यामध्ये सुद्धा ते विजयी होतील. याचबरोबर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना चांगले कामं मिळणार आहे. जे कोणी चांगले अधिकारी असेल त्यांच्या जीवनामध्ये बढती होणार आहे, प्रगती होणार आहे. बहिणीचा, भावाचा, सर्व असलेल्या आजूबाजूच्या लोकांचा सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे. MPSCची, UPSCची तुम्ही तयारी करत असाल तर 100% करा. जून महिन्यामध्ये जर ती परीक्षा असेल तर तुम्ही विजयी व्हाल. अत्यंत लाभदायक योग तुमच्या पत्रिकेसाठी आलेत. चतुर्थ स्थान स्वामी शुक्रदेवता 12 जूनला पंचमामध्ये येते आहे आणि गुरुग्रह त्या स्थानाचं नेतृत्व आता सध्या करत आहे.
मग चतुर्थेश पंचमात येणं म्हणजे परिपूर्णता होणं. आलेल्या स्वप्नांना, पाहिलेल्या आपल्या नवे पंख मिळू बघतात, कार्य सिद्ध होऊन जातं, परिवारामध्ये आनंदाचं सुखाचं वातावरण असतं, परिवाराला घेऊन बाहेर फिरायला जाण्याचा योग आहे. याचबरोबर परिवारातील आपल्या व्यक्तीचं उच्च शिक्षण या महिन्यात पूर्ण होणार आहे. म्हणजेच घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, कुठलाही त्रास नाही, वाद नाही, भांडणं नाही. या सगळ्यांचा तुम्हाला मनस्वी आनंद या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. फक्त घरामध्ये आध्यात्मिक वातावरण ठेवा, मुलांवरती संस्कार तुम्ही चांगले करा. याचबरोबर बुधाचा भद्र योग पंचमात झालाय. उच्च शिक्षणासाठी नंबर लागणे, नीटची परीक्षा पास होणे, इंजिनिअरिंगसाठी चांगलं कॉलेज मिळणे, याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळणे. तसंच ज्या कुंभ राशीच्या जातकांनी संततीचं प्लॅनिंग या महिन्यात केलं असेल तर त्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. डॉक्टरी इलाजाला यश मिळेल, दैवी उपायाला यश मिळेल, संतती या महिन्यामध्ये तुम्हाला राहील, म्हणजेच पॉझिटिव्ह रिपोर्ट तुमचा गर्भधारणेचा येईल आणि याचा आनंद घरामध्ये खूप असणार आहे. खूप दिवस झालेत लग्नाला, 2-5 वर्ष गेलेत गुरुजी, संतती राहत नव्हती, ती ह्याच महिन्यात जून महिन्यात राहील. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलंय. शरीर व्याधी पीडा या महिन्यात नाही आहे, काळजी काही करण्याचं कारण नाही आहे. मोठ्या शक्तीनं आपलं काम चालू राहू द्या. सप्तम स्थान, सप्तमेश सूर्य पंचमामध्ये पडलेला आहे. मग सप्तमेश ज्या वेळेला पंचमामध्ये जातो, मग 14 जून नंतर प्रेमविवाहाचे योग कुंभ राशीच्या लोकांचे आहे. आपल्या कॉलेजचा मित्र असेल, कॉलेजची मैत्रीण असेल, ओळख झालेली असेल, आजूबाजूचा व्यक्ती असेल, विवाहासाठी खूप प्रयत्न करत होतो किंवा ज्यांचं प्रेम जमून 2, 5, 10 वर्ष झालेत, घरातले परवानगी देत नव्हते, ती परवानगी या महिन्यात मिळू शकते. परंतु महत्त्वाची सूचना, आपल्या घरातील लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय हे पाऊल तुम्ही घेऊ नका, सुखी राहू शकणार नाही. महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजेच हा कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महिना विवाहाच्या दृष्टीने चांगला आहे. मनाप्रमाणे वर प्राप्ती, मनाप्रमाणे वधूची प्राप्ती तुम्हाला या महिन्यात होईल. अष्टम स्थानामध्ये कन्या राशी विराजमान आहे, तिथे केतुग्रह आणि अष्टमेश पंचमामध्ये स्वराशीचा आहे. त्रिकोणामध्ये ज्या वेळेला एखादा ग्रह स्वराशीचा होतो तो राजयोगासारखी फलं देतो मित्रांनो.
म्हणजेच काय की तुमच्या या शिक्षणामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट घटना घडू शकते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या जातकांना बाहेर परदेशात जायचं आहे तर मग गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला सबसिडी मिळू शकते. शिक्षणासाठी तुम्हाला सरकार मदत करू शकतं. ते काही कागदपत्र असेल ते गोळा करा, त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. शेअर मार्केटच्या लोकांसाठी चांगलं आहे. विमा पॉलिसी असेल, कुठला फंड असेल, फक्त ओळखीचे लोक म्हणून पैसे गुंतवू नका. ते खरे आहेत का, कागदपत्र ओरिजिनल आहेत का, ती संस्था ती कंपनी आपल्याला विश्वास ठेवण्यालायक आहे का, ही गोष्ट सुद्धा बघा. भाग्यस्थान येथे तुला राशी आहे. स्वामी शुक्र देवता पंचमामध्ये विराजमान झालेले आहेत 12 जूनपासून. भाग्येश पंचमातेनं गुरुदेवतेची कृपा आणि गुरुदेवतेची कृपा झाल्यामुळे देवतेचा दृष्टांत, देवतेचं दर्शन होणं, इष्टदेवतेची कृपा होणं, इष्टदेवतेचा मंत्र मिळणं म्हणजेच मोक्षाचा मार्ग सुरू होणं. बऱ्याच लोकांना वाटतं मोक्ष म्हणजे काय, मरणं, मरण्यानंतर काही मिळणं, असं नाही. ज्याला खूप पैसे मिळाले त्याला त्याचा आनंद होत नाही, जीवनात खूप मोठं दुःख आलं तरी त्याला त्याचा त्रास होत नाही. अशी ही मोक्ष प्राप्तीचे योग कुंभ राशीच्या लोकांसाठी आहेत. पैशाच्या मागे पळणार नाही, दुःखाच्या मागे धावणार नाही. गुरुची कृपा सुद्धा कुंभ राशीच्या लोकांना या महिन्यात अनुभवायला मिळेल. दशमस्थान येथे वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळदेवता पराक्रमामध्ये गेला आहे. दशमेश पराक्रमात जाणं, कंपनीचं एखाद्या मुख्य सीओ होणं, कंपनीचं मोठं मॅनेजर होणं, कंपनीचा आपण मालक होणं, पक्षामध्ये मोठं पद मिळणं, प्रोफेसर असेल तर आपल्याला मुख्याध्यापकाचं पद मिळणं, शिक्षक असेल तर उपमुख्याध्यापक होणं, पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी मिळणं, उपाध्यक्ष असेल तर अध्यक्ष होणं, जिल्हा अध्यक्ष असेल तर राज्याची आपल्यावरती जबाबदारी प्राप्त होणं, निवडणूक लढवण्याची अचानक संधी येणं, अनेक संधी कुंभ राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये चालून आलेले आहेत. एकादश स्थान गुरुदेवता चतुर्थात आलाय. घर, वास्तू, कुटुंबातील सुखाच्या सुखसोयींच्या गोष्टींसाठी सगळ्यांचं सहकार्य, मदत, परिवाराच्या बरोबर तुमचे सगळे नातेवाईक तुमचं कर्तृत्व बघून तुमच्या बरोबर राहणार आहे. व्ययस्थान मोक्षस्थान म्हणतात. इथे मकर राशी विराजमान आहे. व्ययशाचा स्वामी लग्नात आहे. फक्त अतिताईपणा करू नका, आलेल्या पैशाचा दुरुपयोग करू नका. आपल्यासाठी शुभ अंक 6 आहे, अशुभ अंक आपल्यासाठी 11 आहे. शुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी लाल आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 23 तारीख, 24 तारीख, 25 तारीख आणि आपल्याला 26 तारीख आहे.
अशुभ दिवस 11 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या जीवनातील त्रास संकट कमी होतील. मंत्र आहे ओम ह्रीं ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः. श्रद्धेनं रोज 108 वेळेला जप करा. या दारिद्र्यता नाशक मंत्राचा जीवनातील त्रास कमी होतील. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.